शिरोळ तालुक्यातील औरवाड येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई. गणेशवाडी कुरुंदवाड रोडवर गुटखा तस्करी करणारे दोघे अटकेत, सव्वीस लाख चौसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्हा पोलिसांनी अवैध गुटखा तस्करी विरोधात मोठी कारवाई करत गणेशवाडी कुरुंदवाड रोडवरील औरवाड गाव हद्दीत दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून सव्वीस लाख चौसष्ट हजार दोनशे रुपयांचा गुटखा तसेच टेम्पो आणि इतर साहित्य मिळून एकूण बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं म्हणजेच एल सी बीनं गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून केली आहे. अटक आरोपींमध्ये सचिन बबन कौलगे वय तेवीस, राहणार रुई, तालुका हातकणंगले, महेश शिवाजी कोरवे वय अठ्ठावीस, राहणार रुई, तालुका हातकणंगले यांचा समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिंद्रा विरो कंपनीच्या टेम्पो क्रमांक एम एच एक्कावन्न सी शून्य अठ्ठ्याण्णव मधून केसरयुक्त विमल पान मसाला आणि व्ही वन तंबाखू अवैधरित्या वाहतूक केली जात होती. गुप्त माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं तत्काळ सापळा रचून ही कारवाई केली. जप्त मुद्देमाल आणि अटक आरोपी यांना कुरुंदवाड पोलीस ठाण्यात पुढील कारवाईसाठी हजर करण्यात आलं असून तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि पथकातील पोलीस अंमलदार संजय कुंभार, सागर माने, विशाल चौगले, सागर चौगले, महेश पाटील, महेश खोत यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.